हा विजय माहितीचा विजय आहे भाजप किंवा स्वाभिमान पक्षांच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे ज्या पद्धतीने अचलपूरच्या आमदारांनी खेळी करून नवनीत राणा यांचा पराभव केला त्यांचा हिशोब अमरावती जिल्ह्याच्या जनतेने घेतला आहे निळ्या आणि भव्य हा विजय समर्पित करत आहे अचलपूरचे आमदार बच्चू कडू यांच्या वीस हजारांच्या फरकाने पराभव होणार आहे पाडापाडीचे राजकारण जनतेला आवडलेले नाही असे वक्तव्य रवी राणे यांनी केले आहे हा विजय महायुतीचा विजय भाजप युवा कार्यकर्त्याचा विजय आर पी आयचा कार्यकर्त्याचा विजय आणि भगवा वादळ आणि निळ्या वादळाला हा विजय मी समर्पित करत आहे की ज्या पद्धतीनं अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर जिल्ह्याच्या अचलपूर मतदारसंघाच्या आमदारानी खेळी करून नवनीतराचा पराभव केला त्याचा हिशोब अमरावती जिल्ह्याच्या जनतेने घेतलेला आहे की विकासाला थांबवलं एक अमरावती जिल्ह्याचं नेतृत्व राणा त्यांना थांबवलं म्हणून आज हा संपूर्ण विजय भगवा वादळ आणि निड्या निळ्या वादळाला मी समर्पित करत आहे की हा विजय अमरावती जिल्ह्याच्या जनतेचा विजय अमरावती जिल्ह्याच्या लाडक्या बहिणींचा विजय शेतकऱ्यांचा आहे शेतमजुरांचा आहे सर्वसामान्य जनतेचा आहे व्यापाऱ्यांचा आहे हा विजय संपूर्णपणे मी या ठिकाणी भगवा वादळ आणि निळ्या वादळाला समर्पित करत आहे आणि या विजयाला जनतेनी जनतेनी लोकसभे लोकसभेनंतर लोकसभेनंतर या नेत्यांनी जे साखळी केली होती नवनीत राहाला पाळण्यासाठी त्याचं उत्तर आपण पाहिलं अच्छलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कळू यांचा वीस पंचवीस हजारांनी पराभव होत आहे त्याचं कारण आहे की अहंकार आणि तोळी आणि एकामेकाच्या सुपारा घेऊन पाळापाळीचं राजकारण हे जनतेला आवडलं नाही आहे म्हणून त्या ठिकाणी अचलपूर जिल्हा अचलपूर मतदारसंघातसुद्धा हिशोब केलेला